नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यात ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था यांनी सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेनंतर 5% दिव्यांग कल्याण निधी वस्तू साहित्याची खरेदी न करता निश्चित करण्यात आलेल्या अनुदान जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत यांनी दिव्यांग लाभार्थ्यांना खात्यात थेट जमा करावे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे कलीम शेख यांची मागणी. सविस्तर वृत्त. अपंग जनता दल संघटनेचे राज्य सचिव व त्यांचे सहकारी दिव्यांग पदाधिकारी यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन शासन निर्णयानुसार जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामस्तरावरील दिव्यांगांना नोंदी करोना काळापासून झालेल्या नसून सदर नोंदी आज रोजी अद्ययावत करून व वर्गवारी करून असमर्थ व बहुदिव्यांगांच्या नोंदी तात्काळ घेण्यात याव्या. शासन निर्णयात नमूद स्थानिक स्वराज्य संस्थांनी स्वउत्पन्नातील दिव्यांगांसाठी राखून ठेवलेल्या 5% निधी साहित्याची खरेदी न करता थेट रोख स्वरूपात लाभार्थ्यांच्या खात्यात थेट जमा करण्याबाबत नमूद असल्याने दिव्यांगांना वस्तू स्वरूपात लाभाचे वाटप न करता रोख रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी. वस्तू स्वरूपात लाभ वाटप केल्याने दिव्यांगांना देण्यात येणाऱ्या 5% निधीच्या रकमेमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ होत आहे. चर्चा करते स कलीम शेख यांनी वरिष्ठ अधिकारी यांनी सांगितले, काही ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद स्तरावर दिव्यांगांना अनुकूल नसलेल्या वस्तूचे वाटप करून दिव्यांग निधी खर्च होत आहे. ही बाब नियमबाह्य असून वस्तूचे वाटप केल्याने दिव्यांगांना कोणतीही विशेष मदत होत नाही. तसेच 5% दिव्यांग निधी संपूर्ण खर्च न करता थातूरमातूर खर्च करून योजना राबविण्यात येत आहे. शासन निर्णयात पंचायत राज्य संस्थांनी त्यांच्या सहउत्पन्नातून 5% निधीतून घ्यावयाच्या अपंग कल्याणासाठी योजना राबविण्याबाबत मार्गदर्शन तत्त्वे नमूद केलेले असून महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 261चे उल्लंघन झाल्याचे दिसून येते. तरी 5% निधीतून अपंगाकरिता विकासाच्या योजना मार्गदर्शक सूचनानुसार राबविण्यात याव्या. वस्तू स्वरूपात योजना राबविल्याने धडधाकट दिव्यांग धावपळ करून कागदपत्राची पूर्तता करून GSTसह बिल आणून लाभ मिळवतात, परंतु असमर्थ व बहुदिव्यांग टक्केवारीने जास्त दिव्यांग धावपळ न करू शकल्याने लाभापासून वंचित राहतात. तरी असमर्थ, बहुदिव्यांग व टक्केवारीने जास्त असलेले दिव्यांगांची वर्गवारीनुसार नोंदी करणे फार गरजेचे आहे. त्यावेळेस अपंग जनता दल संघटनेचे राज्य सचिव कलीम शेख व संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश चोपडे, मलकापूर शहर अध्यक्ष शेख वसीम कौसर खान, खामगाव तालुका अध्यक्ष शंकर चव्हाण, बुलढाणा तालुका अध्यक्ष गौतम घेवंदे, चिखली तालुका अध्यक्ष रामेश्वर चव्हाण, बुलढाणा तालुका अध्यक्ष असलम खान, बुलढाणा शहर अध्यक्ष शेख एजाज, शेख समीर, शेख तस्लीम, सय्यद फरीद व जिल्ह्यातील असंख्य दिव्यांग हजर होते.
अपंग जनता दलाचा कलीम शेख, आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जनता दल सामाजिक संगठना की तरफ से बुल्ढाना जिले के 13 ही तालुका कार्यकारिणी यहाँ पर हाजिर है. हमने जिला अधिकारी साहब को और मुख्य कार्यकारी अधिकारी साहब को एक निवेदन दिया.
हेलो. हाँ, बोलो सर.
निवेदन में हमने ये मांग की कि जिले में जितनी भी ग्राम पंचायत है, पंचायत समिति है और जिला परिषद, यहाँ की जो निधि है तो वो ग्रामीण भाग वालों के लिए जो आरक्षित रखी जाती है वो सबसे पहले तो डिक्लेयर की जाए हर साल की निधि है.
कुरकुरे जाना नहीं. हाँ, हेलो.
और ये जो वस्तु स्वरूप में जो देते हैं, बिल बुलाते हैं, जीएसटी का बिल लाने के लिए भागम भाग करते हैं दिव्यांग.
हाँ हाँ,
मेरे जो ये दिव्यांग बहुविकलांग जो दिव्यांग भाई है,
नहीं हो, नहीं.
ये वो कागजात की पूर्तता नहीं कर पाते हैं और हट्टे कट्टे और बोगस जो दिव्यांग इसमें फिट हुए वो उस वस्तु स्वरूप में जो लाभ मिलता है उसका फायदा ले लेते हैं और बहु विकलांग रह जाते हैं.
मेरे बाप का है. हाँ, मेरा बाप बाहर गया क्या?
तो यही हमारी जिला परिषद सीओ साहब से हमने विनती की है कि आने वाले 15 अगस्त से पहले अगर ऐसा वर्गवारी करके दिव्यांगों की नोंदणी नहीं होती है, इनका निधि, असल निधि जो है दिव्यांगों को नहीं मिलता है और वहाँ पर समिति गठित यानी निगरानी रखने के लिए समिति गठित होना ज़रूरी है.
रघुवीर.
हमारा प्रतिनिधि वहाँ पर नहीं पहुँचता है तो आने वाली 15 अगस्त तक अगर ऐसा नहीं हुआ तो हम 15 अगस्त को जिला कार्यालय के सामने आंदोलन करेंगे.